मस्जिदच्या नावाने देणग्या गोळा करून देणगीदारांची फसवणूक करण्याबरोबरच ती रक्कम स्वतःच्या बँक खात्यावर वळवून अपहार केलेल्या रियाज अहमद जमीर कुमठे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला. हा प्रकार 31 मार्च ते आज मितीपर्यंत घडला. या प्रकरणी सोलापूर शहर ATS मध्ये नेमणुकीस असलेल्या कर्मचाऱ्याच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: विडी घरकुल परिसर, लक्ष्मी चौक येथे तक्या अरबी मदरसा आणि मस्जिदसाठी रियाज अहमद जमीर कुमठे, राहणार जी ग्रुप, विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर यांनी देणगी गोळा करत असल्याचे भासवून देणगीदारांची फसवणूक केली. रियाज कुमठे स्वतः मदरसाचा उपाध्यक्ष असून सुद्धा विश्वस्ताच्या कर्तव्याचे उल्लंघन करून देणगी स्वतःच्या नावावर बँक खात्यावर वळवून अपहार आणि देणगीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी सोलापूर शहर दहशतवाद विरोधी पथकातील नितीन दत्तात्रय जावळे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार रियाज कुमठे याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 314, 316, 318(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.